चला तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवणार आहे हरभऱ्याचा ओळा. तर बघू शकता, तर ओला हरभरा घेतलेला आहे आणि याचा मित्रांनो आता मी ओळा बनवणार आहे. तर मित्रांनो, हा ओळा कसा बनवायचा, तर हा मित्रांनो ओळा भाजल्यानंतर एकदम असा टेस्टी होतो आणि खूप असा चवदार लागतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा की हरभऱ्याचा ओळा हा कसा बनवायचा असतो. तर चला आपण आता लगेच सुरुवात करूया ओळा बनवायला. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला आता सरपण जमा करावं लागेल. तर इथून आता मी सरपण आणणार आहे, कारण आपल्याला मित्रांनो सरपणावरती भाजल्यावर खूपच असा चवदार ओळा लागतो. तर मी आता बारीकच सरपण घेणार आहे, कारण आपला ओळा हा जर मोठाले वापरले तर ते जळून जातील. तर त्यासाठी बारीकच सरपण मी वापरणार आहे ते ओळा भाजायला. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला बरंच सरपण लागतं, कारण हरभरा ओला असतो, त्याच्यामुळे सरपण हे जास्तच लागतं. तर आता सरपण जमा केलेलं आहे बरंच मी. तर आता येथेच भाजणार आहे. तर आता हे थोडं बारीक करून घेतो. तर चला मी आता जाळ पेटवून घेतो. तर मित्रांनो, आता येथे जाळ तर पेटवलेला आहे. तर चला आपण आता लगेच भाजायला सुरुवात करू. तर आता लगेच भाजायला टाकीत आहे. तर हरभरा ओला असल्यामुळे धूर जास्त होतो आणि मित्रांनो हरभरा आपल्याला सारखं हलवीत राहायचं आहे, म्हणजे जळणार नाही. तसा ओला आहे, परंतु तरीसुद्धा जास्त वेळ जर जाळामध्ये असला तर तो जळतो.
मित्रांनो, कसं आहे, ओळा बनवायला जास्त वेळ लागत नाही, पण परंतु ते आपल्याला खायला मात्र जास्त वेळ लागतो, कारण ते आपल्याला एक एक सोलून असं खावं लागतं, त्यामुळे जास्त वेळ जातो बनवायला. का आपल्याला अगदी 7 ते 8 मिनिटामध्ये ओळा बनवून तयार होतो. तर आता बघू शकता, हा ओळा मी बनवून तयार केलेला आहे. तर आता पूर्ण खायला तयार झाला आहे. आणि मित्रांनो, हा ओळ्याचं एक वैशिष्ट्य आहे की हा ओळा आपल्याला गरम गरमच खावा लागतो, म्हणजे गरम गरम चांगला चवदार लागतो. तर आता लगेच तयार झाला आहे खायला, बघू शकता.
तर अशा प्रकारे मित्रांनो हरभऱ्याचा ओळा मी आता बनवलेला आहे आणि आता बघू शकता खायला लगेच तयार झाला आहे. तर मित्रांनो, हा ओळा गरम असतानाच खायला लागतो. आपण जर गार पडल्यानंतर खायला सुरुवात केली तर त्याची चव जाते आणि जर गरम असतानाच खाल्ला तर तो आणखीनच चवदार लागतो. तर चला मित्रांनो, आपण आता लगेच खायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.